हॅलो, नमस्कार, जय श्रीराम. कशा आहात? मजेत ना? सगळ्या ताईंना माझा खूप खूप नमस्कार. सर्वात पहिले दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळी म्हटलं म्हणजे सगळ्यात पहिलं येतं ते म्हणजे घर आवरसावर. आणि दिवाळीच्याच निमित्ताने सगळे कामं निघतात, कारण इतर वेळेस तर कामांना हात लागत नाही, आपले रेग्युलर कामं सोडले तर. म्हणून मग म्हटलं चला आपणही आता दिवाळीची साफसफाई करून घेऊ. आणि कपडे पहिल्या वेळेस धुवायला काढले मी, म्हणजे सगळ्या कामांमध्ये पहिल्यांदा कपडे धुवून घेतले. म्हटलं पावसाचा काही भरोसा नाही आहे, कधी येईल आणि कधी नाही तर त्याचं सांगता येत नाही. छान ऊन पडलेलं होतं, मग सगळे कपडे धुवून टाकले. आणि बऱ्याच जणांचं वाळवण वगैरे पण चालू होतं, कारण ऊन छानपैकी पडलं होतं ना, अशा निमित्तानेच सगळे कामं निघतात. कारण इतर वेळेस तर खूप पाऊस होता, म्हणजे कंटिन्यू पाऊस चालू होता. आणि आत्ता अशी कुठे दिवाळीच्या वेळेस मस्तपैकी उघडलं. म्हटलं चला मग आवरूनच घेऊ. पहिले कपडे काढले आवरायला, कपडे धुवून वगैरे घेतले, कारण सकाळपासनं कपड्यांचं काम चालू होतं. एवढे सगळे कपडे धुवायचे म्हटल्यावर खूप सारा वेळ लागतो. आणि धुवून आणि वरती टेरेसवर आणले आणि छानपैकी वाळत घातले. आणि म्हणजे खूप छान पण वाळून गेले दुपारपर्यंत ते, कारण ऊन भरपूर कडक होतं. आणि नंतर मग कपडे धुवून झाले, सगळं घर पण म्हणजे रेग्युलर कामं फक्त आवरून झाली रोजची. आणि म्हटलं मग चला आज थोडा वेळ आहे तर मग थोडंसं वॉर्डरोब वगैरे तरी आवरून घेऊ, कारण पूर्ण घर आवरणं एका दिवसात तर काही शक्य नाही आहे. म्हणून म्हटलं मग रोज थोडं थोडं तरी आपण काम काढू. मग आज कपडे धुतले, मग ते कपडे आपण ठेवून देऊ म्हटलं कॉटमध्ये. तर मग पहिले कॉटच आवरून घेऊ, कारण कॉटमध्ये पण बरंचसं सामान, अनवॉन्टेड सामान भरलेलं. त्यामुळे मग म्हटलं चला आता कॉट पण बऱ्याच कधीचा काढला नव्हता आवरायला. आणि एवढं सगळं सामान असतं ना की ते म्हणजे टाकून पण देऊ शकत नाही सगळे. मी तर नवीन भांडे वगैरे सगळं पॅक करून आणि त्या कॉटमध्ये सगळं सामान भरलेलं आहे. किती नाही म्हटलं तरी एवढा पसारा असतो आणि किती आवरसावर केली ना की ते म्हणजे टाकून पण देऊ शकत नाही, कारण सगळं चांगलं सामान असतं त्यामुळे. म्हणून मग सगळं पॅक करून आणि कॉटमध्ये ठेवून दिलं, कारण कॉटमध्ये बरंचसं सामान बसून जातं वरती पसारा ठेवण्यापेक्षा. आणि मग पहिलं कॉट आवरायला घेतला, कारण आज बऱ्यापैकी वेळ होता. तर कॉट आवरून घेतला, एक एक कप्पा काढला आणि बरंचसं सामान सगळं मग पुसून वगैरे मध्ये ठेवलं. आणि माझं असं आहे की मला शक्यतो दुसऱ्यांच्या हातचं काम आवडत नाही, हा माझा खूप मोठा वीक पॉईंट आहे. पण शक्यतो आता पुढच्या वर्षापासून मी ना कोणीतरी लावूनच घेईल, कारण ह्या वर्षी ना खूप अनुभव आला की काम जर काढलं ना तर एवढं काम पुरतं आणि एकटीला म्हटलं का खूपच पुरतं. प्रत्येक गोष्ट काढायची, पुसायची आणि परत लावायची म्हटल्यावर म्हणजे एका दिवसाला एक रूम जातो आवरायला. एवढं सगळं आवरायचं म्हटलं ना, सगळं बारीक निरीक. आणि असंही काढलं की असं वाटतं की मग सगळं आवरूनच झालं पाहिजे, कारण मग एकदाच काढून होतं, परत परत काढून होत नाही. त्यामुळे मग सगळं व्यवस्थित पुसून वगैरे लावलं की मग जरा बरं वाटतं. म्हणून मग मी आज कॉट कपडे झाल्यानंतर कॉट आवरून घेतला. म्हटलं मग आता थंडीचे कपडे वरती काढावे लागतील, तर हे कपडे धुवून आणि मध्ये कॉटमध्ये ठेवून देऊ आणि नंतर मग थंडीचे कपडे वापरायला काढू. म्हणून मग म्हटलं चला आज कॉटच आवरून घेऊ. आणि कॉटमध्ये बरंचसं सामान होतं, अस्तव्यस्त पडलेलं होतं कधीचं, पण लक्ष नव्हतं, कारण रोजचे कामं आवरून आणि रोजचीच धावपळ असते, त्यामुळे ह्या अशा गोष्टींना टाईम मिळत नाही. आणि कदाचित दिवाळी त्यासाठीच येत असेल की सगळ्या कामांना हात लागायला पाहिजे, कधीतरी आवरसावर पण झाली पाहिजे, म्हणून कदाचित दिवाळी येत असेल. म्हणजे आपल्याला जरा फ्रेश वाटतं, सगळं आवरलं की अगदी छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. अशा प्रकारे मग मी कॉट आवरून घेतला, कॉटचे दोन्ही कप्पे वगैरे आवरून घेतले. आणि आता वेळ होती ती वॉर्डरोबची, आणि वॉर्डरोबही तसाच झालेला होता. सगळे कपडे रोजचे कधी पण आले का नुसते असे टाकून द्यायचे, मुलांचे वगैरे पण कप्पे पूर्ण असे अस्ताव्यस्त झालेले होते. आणि म्हणून मग म्हटलं चला आज वॉर्डरोब पण जेवढं होईल तेवढं आवरूनच घेऊ, म्हणजे आज हा एक बेड आवरून होऊन जाईल. कारण रोज रोज म्हटलं की एवढा वेळ थांबणंही होत नाही घरी, पण आज वेळ होता, म्हटलं चला मग हे असे कपडे सगळे म्हणजे ठेवल्या जातात ते सगळे, पण मग किती नाही म्हटलं ना की रोजचं नाहीच होत अगदी अप टू डेट ठेवणं. कधीतरी घाई असते, मग एखादं काहीतरी वस्तू काढली का ती पूर्णपणे सेम तशीच नाहीच ठेवल्या जात. म्हणजे मोस्टली मी प्रयत्न करतेच जिथली वस्तू तिथंच ठेवण्याचा, कारण माझी सवयच ती आहे. कारण मला प्रत्येक गोष्ट जागेवरच लागते. मी मुलांनाही नेहमी ओरडतच असते की जागेवर वस्तू ठेवा म्हणून, पण मग कधी कधी थोडंसं अस्ताव्यस्त होऊनच जातं, किती नाही म्हटलं तरी घाई असते. आणि कपाट आवरता आवरता हे जुने अल्बम पण सापडले. हे माझे हॉस्टेलचे फोटो आहे. मी ॲक्च्युली हॉस्टेलला होती तेव्हा काढलेले. आणि दुसरा हा अल्बम आमच्या साखरपुड्याचा आहे. मी त्याच्यावर पण पूर्ण व्हिडिओ बनवेल एकदा, कारण माझे खूप सारे फोटो आहे त्याच्या मेमरीजवर मी एक नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर मग आज आवरत होती त्यामुळे शॉर्टमध्ये फक्त काढलं मी. आणि हे बघा, हे खालचे कप्पे पण बरेचसे सामान पडलेलं. आणि हा ड्रेसिंग रूमचा पण ड्रॉवर आवरून घेतला.